यानंतर पुढची बातमी पाहूयात. sambhajinagarच्या phulambri तालुक्यातील khambatwasti पाथरी या गावामध्ये तीन बालकांना अचानक अशक्तपणा आणि लुळेपणा आल्यानं जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान आरोग्य विभागावरून खंबाट वस्तीवर तपासणी सुरू करण्यात आली आहे. विहिरीतल्या पाण्याचे नमुने तसंच पशुपासून आजार याचीही तपासणी आता सुरू झाली आहे. शाळेत जाताना तिन्ही बालकं अचानक जमिनीवर पडली. त्यानंतर त्यांना sambhajinagarच्या हेडगेवार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मुलांच्या पायांमधील ताकद अचानक गेली आणि त्यांना जागेवरून उठणं देखील अवघड होऊन झालंय. यात एक मुलगा अडीच वर्षांचा, एक नऊ आणि अकरा वर्षांचा आहे. ही तिन्ही बालकं जे जेबी GBS संशयित असल्याचा उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलंय. GBS हा मज्जा संस्थेशी संबंधित असा आजार आहे.
त्यांची सुरुवात जी झाली ती अचानक त्यांच्या पायातली ताकद गेली असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. एकाचं वय तीन वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं आठ वर्ष आणि एकाचं अकरा वर्ष. आता हे आजार साधारण post-viral, ज्याला आम्ही म्हणतो की viral fever नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये guillain-barré syndrome नावाचा एक आजार असतो किंवा मग पोलिओ सारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत.
सुरुवातीला काहीच नाही, फक्त सकाळी उठल्यावर ना तर पायाची बोटं दुखू राहिले म्हणून थोडे. त्याच्यानंतर त्यानं आंघोळ केली, अं, त्याचं ते शाळेचं आवरलं आणि शाळेत गेला. एक किलोमीटर चालला देव, चालत गेला, तिथं पडला, एकदमच पडला तर उठलाच नाही देव.
मग त्यासोबत कोण होतं तेव्हा?
हेच सोबत आमचेच अं, मुलं होते शाळेतले, चार पाच जण जाते आणि ते आम्ही मळ्यात राहतो, चालतच जाते ते.
मग पडल्यानंतर उठला कसा तो?
उठलाच नाही देव. त्याचे पप्पा मग त्याला घ्यायला गेले तिथं आणि गाडीवर आणला आम्ही त्याला तिथं.